नमस्कार, मी सुनील केदारे आणि आपण पाहताय जनता दरबार. जनता दरबारचा आपला आजचा आपला एपिसोड हा खूप छान होणार आहे, कारण आजचे आपले पाहुणे आहेत. त्या पाहुण्यांना कोणत्याही ओळखीची अशी गरज नाही आहे. तर शहापूर तालुक्यातच नव्हे तर ठाणे जिल्ह्यात त्यांच्या कार्यांमुळे ते ओळखले जातात. हे एक असे नेते आहेत की ते सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळतात. आपला माणूस म्हणून त्यांची सर्वसामान्य जनतेमध्ये ओळख आहे. ते त्या सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. यांच्यासारखं कार्य शहापूर तालुका किंबहुना मी या याही पुढे जाऊन म्हणेल की ठाणे जिल्ह्यामध्ये करणारे व्यक्तिमत्व आजच्या घडीला नाही. संपूर्ण कार्य या जनतेसाठी कोणत्या लोकोपयोगी योजना देता येतील किंवा कोणते उपक्रम देता येतील असे सतत आपल्या कार्याने चर्चेमध्ये राहणारे, वर्षभर कार्यक्रमाची रेलचेल असणारे असे आपले आपला माणूस संतोष भाऊ शिंदे हे आजचे आपले पाहुणे आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या प्रवासाविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्यांचा संपूर्ण प्रवास, त्यांनी केलेले कार्य, त्यांना आलेला अनुभव हे सगळं आज त्या एक प्रदीर्घ मुलाखतीमध्ये आपल्यासमोर मनमोकळ्या गप्पा मारणार आहेत. आपण त्यांचं जनता दरबारमध्ये स्वागत करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार. सर्व शहापूर तालुक्यातील नागरिकांना आज दोन हजार पंचवीस सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा आणि चांगल्या आरोग्यदायक जावो मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी जे दोन हजार पंचवीसपासून मी परत एक नवीन पर्व सुरू करतोय आणि नवीन आपल्या ह्या शहापूर तालुका जो असंख्य अडचणींनी त्रासलेला आहे, तर जे जे काय आपल्या अडीअडचणी शहापूर तालुक्यातल्या आहेत त्या दूर करण्यासाठी जे काय आंदोलन असेल, काही असतील, त्यासाठी मी सहभाग घेणार आहे. तर त्यावेळी तुमचा संपूर्ण शहापूर तालुक्याचा साथ हवी आहे, का जेणेकरून हा तालुका दोन हजार पंचवीसमध्ये आपण चांगल्या पद्धतीने कुठेतरी पुढं नेऊ. चांगले रस्ते, चांगला आरोग्यासाठी दवाखाने असतील, पाण्याचा प्रश्न असेल, हा सर्व चांगल्या पद्धतीने होईल. त्यासाठी तुम्ही मला साथ द्याल अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्वप्रथम मला सांगा की तुम्ही कुटुंबाविषयी तुमच्या सांगा की तुमचं कसं कुटुंब आहे, किती भाऊ बहीण, आई वडिलांविषयी थोडंफार आम्हाला सांगा.
मला माझे आई वडील आणि चार भाऊ आहेत, तीन बहिणी आहेत.
हां.
आणि माझे आई वडील, वडिलांना तर सर्व आप्पा म्हणून ओळखतातच आहेत. आणि त्या आई वडिलांचा चांगला आशीर्वाद आमच्या पाठीमागे असल्यामुळं आज हे जे काही मी कार्य केलेलं आहे त्याचा नक्कीच त्यांच्या आशीर्वादामुळं मी ह्या राजकारण असो किंवा समाजकारण असो चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि त्यांच्या आशीर्वादाने चांगल्या काम करून पुढे चाललोय, त्यात मला समाधान वाटतो. आणि त्यांचा दोघांचा प्रेम किंवा आमचे भाऊ बहीण असतील सर्व चांगल्या एकत्रितरित्या आम्ही आता कुटुंब प्रेमाने राहतो. त्यातच आम्हाला कुटुंबाचा आनंद फार आहे का जेणेकरून जो प्रेम कुटुंबात, कारण बरेच कुटुंब आपण बघतो वेगवेगळी झालेली, कधी कोण भाऊ भावाच्या जवळ नाही, बहिणीजवळ नसतात, आई वडील कुठं असतात.
हो. हो, हो. हो, हो. हो.
परंतु आमचं हे कुटुंब असं आहे का आम्ही सर्व एकत्रितरित्या असतो. तुम्ही बघतच असाल मी जे काही कार्यक्रम धार्मिक ठेवत असतो किंवा दुसरे इतर माझ्या आई वडिलांचा पन्नासावा वाढदिवस असेल तर दरवर्षी त्यांचे वाढदिवस साजरा करणार, तर आम्ही सर्व कुटुंब एकत्रितरित्या राहतो आणि चांगली मजा घेतो, एकमेकांना प्रेम देतो, आमच्या सुखदुःखात सर्व एकत्र असतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे.
आपल्या शालेय जीवनाचं कसं काय आहे? शालेय जीवनामध्ये आपल्याला आलेले अनुभव आणि त्याच्यातून आपण राजकारणाकडे कसे काय वळलो?
नाही, शालेय जीवन मला वाटतं मी फक्त दहावी पास झालो, अकरावीला नापास झाल्यामुळं काय पुढं शिक्षण घेता आलं नाही.
हां. शिक्षण.
आणि मी दहावी झाल्यानंतर माझ्या मोठ्या भावाने मला पोलीस भरतीमध्ये ट्रेनिंगला पाठवला होता आणि मला वाटतं मी ट्रेनिंग घेतली चांगल्या पद्धतीने, अव्वल मार्काने पुढं आलो. दीड महिना मी ट्रेनिंग केली, आपला सेंट्रल जेल आहे ठाण्याचा, त्याच्या मागं होती.
हं. हां. हां.
परंतु तो जो जीवन होता बाबा, सकाळी पाचला उठायचा, रनिंग करायची, ती केसं बारीक बिरीक केलेली सर्व, परंतु का कोणा मित्रमंडळी यायची माझ्याकडे, काय तू इथं हे करतोय.
<chuckles>
आणि जी धमाल आपण शालेय जीवनात केलेली होती किंवा मौज मजा, तर त्या कुठंतरी मी बोललो काहीतरी आपण मुकतोय आणि आपण इथं कुठे येऊन पडलोय बोललो.
केले. हां. मिस होतो. मुक्त. <chuckles>
तर ते मी दीड महिना ट्रेनिंग केली
हां.
आणि ती ट्रेनिंगचा सर्व तो बालदी बिराट काय ड्रेस दिलेला सर्व ते तिथंच ठेवला आणि मी घरी निघून आलो.
हं. हां. घरी निघून.
एक पाच सहा महिने पोलिसांनी माझ्या मागे लागले होते की बाबा हा मुलगा चांगला आहे.
हां.
ट्रेनिंगमध्ये मी तीस मुलांचा मॉनिटर होतो आणि चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग चालू होती.
चांगली नोकरी लागली. हां.
परंतु का कोणास ठाऊक मला ती गोष्ट नाही पटली आणि मी ती सोडून दिली.
रुचलंच नाही. हं. आणि मग त्याच्यानंतर आल्यावरती ते ट्रेनिंग करून आल्यावरती मग अ, राजकीय प्रवास कसा काय सुरू झाला आपला?
आणि
कोणती अशी प्रेरणा आपल्याला मिळाली की आपण राजकारणाकडे वळलात?
राजकीय प्रेरणा अशी काही नव्हती, कारण मला राजकारणात इंटरेस्ट पण नव्हता आणि आयुष्यात कधी मी विचार पण केला नव्हता का आपण ह्या पदावर येऊन आणि आपण राजकारणात जाऊ. राजकारण हा माझा पिंडच नव्हता. मी स्वतः कबड्डी प्लेअर पण होतो आणि असेच एक सामाजिक कामं किंवा असतील त्याच गोष्टीच्या पलीकडे मी कधी गेलेलो नव्हतो. परंतु अशा बऱ्याच घटना झाल्या का दोस्तीमध्ये जी काय माझा राजकारणाच्या अलीकडचा जो प्रवास होता तो जेव्हा पोलीस पोलीस भरती सोडून
हम्म.
म्हणजे एक प्रकारची त्यावेळची तर मला असं वाटेल की मी ती चूक केली माझ्या त्या जीवनातली, कारण तो वय पण तेव्हा लहान होता, एवढा काय मला एक मला वाटते एकवीस बावीसचा मी असेल जेव्हा पोलीस भरती झाल्यानंतर आणि सोडला.
हा. हम्म. हा. हा.
आणि त्यानंतर मित्रमंडळीबरोबर राहून
हम्म.
काही वादाचे विषय झाले बरेच आणि वैयक्तिक माझ्या काही स्वतःच्या भांडणी एक पण आले, दोस्तांमुळं मी काय कुठल्या भानगडीत गेलो, गुन्ह्यात गोवल्या गेलो आणि असे बरेच प्रसंग माझ्या जीवनात खराब होत गेले. भानगडीमध्ये केशी झाल्या आणि भानगड असा काय नव्हता का मी काही केशी झाल्या असतील माझ्यावर किंवा काय, तर काय दादागिरी करायची होती का पैसे कमवायचे होते असं काय नाही, एक हप्ते वसुली का काही कमवायचा असा काय विषय नव्हता.
हप्ते वसुली थोडक्यात त्या तो हा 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 हा
तो वय होता, मित्रांमध्ये फिरायचा सर्व, एखाद्या मित्राला कोणी मारला काय आला तर आपणच ते मनाला पटत नव्हतं हा, आणि तो त्यामुळे आपल्याकडून त्या गोष्टी घडत गेल्या.
हा हा ते डॅशिंग पण एक म्हणा, हा डॅशिंग पण घडल्या.
परंतु त्यानंतर त्या एक असा प्रसंग आलेला होता, त्या एका केसमध्ये मी आतमध्ये गेलेलो होतो, परंतु आपला हा जीवन नाही जेलमध्ये बसणार किंवा काय, कारण आपल्याला गुंडगिरी करायची नव्हती का काय नव्हती.
हम्म. हा. हम्म. हम्म.
एक दिवस माझी आई मला बघायला आली जेलमध्ये
हम्म. हम्म.
आणि ती आल्यानंतर ती माझ्याशी बोलली का मुला तुम्ही हे काय करून बसलाय काय नाही.
हम्म. हम्म.
तर अक्षरशः तिच्याशी बोलल्यानंतर मी आतमध्ये जेव्हा मुलाखत संपली तर जेलमध्ये जाऊन कमीत कमी मी दीड तास रडत होतो.
हम्म.
तर आपण काय अशा चुका केल्या का ते आपल्या आई वडिलांना भोगायला लागल्या आणि त्याचा त्रास मानसिक फार मला झाला. मी त्याच घटनेला विचार केला होता का आता आपण याच्यातून निघालो ते सर्व प्रकार बंद करून टाकायचा आणि आपल्या जीवनात काहीतरी कुठेतरी काम धंदा करू किंवा हे करून आपण म्हणजे आपली एक लाईफ आपली बदलून टाकू का ज्या चुका आपल्याकडून झाल्यात कळत न कळत, तर आपण त्या त्या टायमाला मी मनात आला का आपल्याला आता या गोष्टी करायच्या नाही आहेत. आणि सुटल्यानंतर मी नोकरीच्या शोधात निघालो. एक तर पहिली चुकी केली ती पोलीस भरती आणि आता केशी झाल्यामुळं नाही कुठं कामाला लागू शकत.
कामाला लागेल.
तर
त्याही आधीचा एक अनुभव मी तुम्हाला असं विचारतो की ज्यावेळेस जेलचं वातावरण जे असतं त्या जेलच्या वातावरणामध्ये गेल्यावरती गुन्हेगारी प्रवृत्तीकडे माणूस वळतो, त्याचप्रमाणे व्यसनाकडे देखील वळतो.
हो.
तर आपण आपलं म्हणजे अशी खासियत आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही, तर स्वतःला आपण दूर कसं ठेवलं त्या?
नाही, मी पहिल्यापासून जर पठाणवाड्यात होतो राहत, आम्ही आमचा जन्म झाला तिथं. तिथं एक तुम्हाला पण माहिती आहे का, तालुक्यात एक नंबरचा दारूचा धंदा आमच्या पठाणवाड्यात आणि एक नंबर मटक्याचा धंदा पठाणवाड्यात.
हो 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 हो.
परंतु कधी लहानपणापासून तो व्यसनच लागला नाही आपल्याला. फक्त हीच चुकी माझी झाली का या भानगडी झाल्या, त्याच्यात केस झाल्या, त्याच्या पलीकडं कुठला व्यसन, विडी, सिगरेट, तंबाखू असेल, दारू असेल, या गोष्टी कधीच लागल्या नाही. आणि ज्या जेलमध्ये तुम्ही बोलता गेल्यानंतर लोक अजून वाया जातात.
वाया जातात, बरोबर.
मी तिथं बघितली का बरीच मंडळी कोण काय गांजा ओढणार, काय त्याच्या आतमध्ये जुगार खेळणार विडी, परंतु मला तो कधी मनाला शिवलाच नाही का बाबा आपण काय गोष्टी या कराव्या का काय नाही.
हो हो. करायला.
आणि आजपर्यंत मी निर्व्यसनी आहे कुठल्याच पद्धतीने.
हां
पंधरा वर्ष मी तर हे पण सोडून दिलेला होता नॉनव्हेज, परंतु आता ते डॉक्टरांनी सांगितलं का थोडाफार बाबा खायला पाहिजे शरीरात, म्हणून मी काहीतरी बुधवार रविवार खातो.
हां. शरीराला पौष्टिक. हं,
नाही तर मी तसा बघितलं तर बुवा बोलला तरी चालेल, परंतु मी कधी माळ वेळ घातली नव्हती, पण मी माझ्या मनाने ती सोडून दिलेला होता.
हं.
परंतु आता डॉक्टरांच्या काही शरीरामधले काही घटक कमी पडतात काय म्हणून ते खायला लागतं.
आपण ज्यावेळेस तुमच्या राजकीय भूमिकेकडे बघतो त्यावेळेस शिवसेना ही तेव्हा आनंद दिघेंचं नेतृत्व किंवा शिवसेना हे तेव्हा वलय होतं आणि शिवसेनेचं एक होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तुम्ही म्हणता मला राजकारणामध्ये तेवढा कधी रस वाटला नाही, पण मग शिवसेनेची ही भूमिका बघून आपण त्याकडे आकर्षित होऊन शिवसेनेकडे वळालात का?
मी तसा माझे वडील शिवसेनेचेच होते, सूर्याजी आप्पा मानेंच्या जोडीला काम करायचे आणि शिवसैनिक मनात बाळासाहेबांबद्दल दिघे साहेबांचा आदर होताच, परंतु असं पक्षात जाऊन काही पद घेऊ असा काही विषय नव्हता. जेव्हा अरुण कासार असतील, पितळे वकील असतील, हे शाखा प्रमुख होते पहिले, पितळे साहेब होते, त्यावेळी पण आम्ही त्यांच्या जोडीला मी काम करत होतो, आम्ही त्यांना गुरुच मानत होतो. त्याच्यानंतर अरुण कासार हे झाले शहर प्रमुख, त्यांच्या जोडीला पण आम्ही कामं करत होतो. परंतु काही घटना घडल्या, अरुण कासार यांनी राजीनामा दिला. माझ्या मावशीचा मुलगा आहे सुनील शिंदे, हे उपशहर प्रमुख होते, त्यांनी राजीनामा दिला. तर त्यावेळी आपली शाखा म्हणजे शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख हे कॅन्सल झाले. तर मग तेव्हा सुरुवात झाली की बाबा कोणाला तरी शाखा प्रमुख करायचा. तर आपली सर्व ठीक आहे मंडळी जी होती एकत्र, तर त्यांचा सर्वांचा म्हणणं होता का बाबा संतोष तू शाखा प्रमुख हो, परंतु माझ्या मनातच नव्हता काय गोष्टी करायच्या. परंतु कालांतराने सर्व गोष्टी आल्या, आम्हाला दिघे साहेबांकडे घेऊन गेले. आम्ही अजून एक दोन लोक होती का बाबा त्यांना शाखा प्रमुख करा, पण त्यात जास्त रेटा माझ्या बाजूने झाला.
हं.
आणि तरी दिघे साहेब मला त्यावेळी बोलले होते का संतोष तुला मी शाखा प्रमुख बनवतो एक वर्षासाठी, परंतु तुझ्या काही ज्या भानगडी असतील किंवा काय वादविवाद असतील तर ह्या सर्व गोष्टी या राजकारणात आल्या नाही पाहिजेत. मला इथं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आणि लोकांची जनसेवा करणं ह्यासाठी ही पदं आहेत.
हां.
तर तू मला खात्री वाटते का तू त्या पद्धतीने काम करशील, म्हणून तुला एक वर्षासाठी देतो. जर वर्षात चांगल्या पद्धतीने काम केला तर मी तुला ठेवील पुढे. आणि अशा पद्धतीने मग मला शहर प्रमुख, शाखा प्रमुख शहापूरचा केला आणि तिथून मी माझ्या राजकारणाला सुरुवात झाली.
शाखा हां. हं. आपल्या राजकारणाला सुरुवात होत असताना आनंद दिघे सारखं व्यक्तिमत्व हे आपल्या पाठीशी भक्कमपणे उभं होतं. त्यांचे काही अनुभव आपल्या पाठीशी आहेत का, की कशा प्रकारे त्यांनी तुम्हाला एखाद्या केसमध्ये सहकार्य केलं किंवा त्यांच्या म्हणजे खांद्याला खांदा लावून किंवा त्यांचे गुण घेऊन आपण या राजकारणाकडे प्रगती करत गेला, असं काही?
शंभर टक्के जे काय माझ्यावरती आता आपण बोलतो, एखाद्या माणसाचा हे असतो, काय बोलतात त्याला,
वलय किंवा एखाद्या माणसाकडे प्रेरणा घेतो आपण.
हा, तर ती प्रेरणा मला दिघे साहेबांकडून भेटलेली.
हां.
कारण जेव्हा मी मला शहर प्रमुख केला, शाखा प्रमुख, तर दिघे साहेबांनी केला आणि ते माझा जाणा येणा साहेबांपर्यंत जायला लागला.
हं.
जी साहेब तिथं काम करत होते त्या कामाची मला आवड लागली की आपल्याला पण दिघे साहेबांसारखं काम करायला पाहिजे. त्या पद्धतीने मी कामाला सुरू, हे सर्व काही जे काही आपले वैयक्तिक वाद विवाद हे सर्व सोडून दिले. मी शहापूरमध्ये एक एक वार्डामध्ये फिरून माणसं जवळ केली. माझ्या जोडीला जेव्हा मी सुरुवात केली शाखा प्रमुख, तेव्हा विजय देशमुख, आपले सचिन तावडे, सागर अवसरे असेल, आत्ता जे लाल लग्जाचे बिल्डर मिलिंद भोईर असतील, त्याच्यानंतर निलेश जगे, पंकज जगे, कदू म्हणून आहेत ते, आणि सर्व वार्डात समज मी कासाऱ्यात गेलो तर तिथं आपले पतंगराव जे आपले जुने, त्याच्यानंतर नागेश पितळे, प्रदीप पितळे, त्यानंतर रवी पितळे असतील, इकडं असेल तर प्रधान उदय प्रधान असतील, अशी शहापूरमध्ये जी जी मंडळी त्या सर्वांना वैयक्तिक स्वतः भेटायला गेलो, त्यांच्याशी बोललो का बाबा मला काम करायचं आणि आपल्या शहापूर शिवसेनेचा कुठंतरी नाव झाला पाहिजे.
हां. पितळे, पितळे. हां. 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 हं.
या पद्धतीने मी पूर्ण शहापूरमध्ये जे काही जुने वाद विवाद ते सर्व सोडून दिले, सर्वांना एक झेंड्याखाली केले आणि त्या पद्धतीने कामाला सुरुवात केली. पहिली तर मी जी शाखा जुनी एकदम पडलेली होती ती पहिले तोडून टाकली आणि कामाला सुरुवात केली. ते थोडे दिवस जात नाही तर आपली ग्लोबल कंपनी तेव्हा नवीनच आपल्याकडं आली होती कळमगावची, तर त्यावेळी आपली मराठी पोरं ते काही कामाला घेत नव्हते.
हो, हो. हां.
तर त्यावेळी मी आपला मोर्चा त्या ग्लोबल कंपनीवरती नेला.
हं. तेव्हा आपल्या कोणत्या पक्षामध्ये होता?
शिवसेना शाखा प्रमुख होतो मी आणि शाखा प्रमुख होतो का तालुक्याचा विषय नव्हता, तरी पण मला वाटला का तालुक्यातील जी काय आपली मुलं आहेत मराठी मुलं ती तिथं कामाला लागली पाहिजे, कारण ती मोठी कंपनी होती.
शिवसेनेमध्येच होता. हां, तरी पण हां. हां. ब बरोबर.
परंतु त्या कंपनीमध्ये आपल्या लोकांना तिथं वाव नव्हता.
वाव स्थानिकांना काही विचारत.
मग त्या स्थानिकांना, तर मी स्थानिकांचा मुद्दा घेऊन तिथं मोठा एक मोर्चा काढला.
हां.
त्यावेळी दिघे साहेब पण आले होते.
हं.
त्यानंतर त्यांना पत्रव्यवहार केला. त्यांनी आम्हाला एक महिन्याची वेळ दिली होती, परंतु एक महिन्यात काही त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या पत्रका बित्राला सर्व पाट्यावर मारलं. तर त्या एक महिन्यानंतर मग मी सर्व आपले शिवसैनिक घेऊन ती कंपनी पूर्ण फोडून टाकली आणि त्यावेळी आमच्यावर केस पण झाली. त्यावेळी दिघे साहेबांनी आम्हाला म्हणजे आम्ही त्यांची कंपनी फोडली होती की बाबा स्थानिक लोकांना लावण्यासाठी, परंतु त्या कंपनीने आमच्यावरती
हं.
दरोड्याची आणि रॉबरीची, म्हणजे बाबा यांनी आम्हाला लूटपाट केली, आमचे पैसे घेतले, मारझोड केली.
हां, गुन्हे दाखल. लूटपाट. हो, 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 हो.
मारझोड तर केली होती, कंपनी तोडली होती, परंतु आमचा म्हणणं होता ती कंप केस ठीक आहे, परंतु चोरीची दरोड्याची असं आम्ही काहीच नव्हता केला, तर ती केस टाकायला घेतली होती.
हं. हो. बरोबर. हो, हो. हां.
परंतु त्यावेळी आपले दौलत दरोडा साहेब होते, ते स्वतः माझ्या जोडीला त्यावेळी त्या कंपनीत ती तोडफोड करायला होते आणि ती त्यांच्यावरती पण केस झाली.
हो. हं. हां.
खाडेसाहेब असतील, अजून आमचे बरेच कार्यकर्त्यांवर केस झाली. तेव्हा स्वतः दिघे साहेब इथं आले.
हं.
दिघे साहेबांनी पोलीस स्टेशनला येऊन भेट देऊन आणि त्या ज्या खोट्या केसी त्यांनी ज्या केलेल्या होत्या त्या काढून टाकल्या आणि जी भानगडी जी असेल ती केस झाली.
हं.
नाही तर आमच्यावरती फार मोठा गुन्हा त्यांनी टाकायचा प्रयत्न केला होता.
गुन्हा. हो, हो.
आणि त्यावेळी सत्ता आपली शिवसेना भाजपची होती, तेव्हा मुख्यमंत्री मनोहर जोशी होते.
हं. हं.
तेव्हा दिघे साहेबांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला साथ दिली आणि अशीच पुढं आम्हाला जेव्हा जेव्हा काही आंदोलनं केली असतील मी काय काय गोष्टी, तेव्हा दिघे साहेबांनी पूर्ण आपल्यावरती लक्ष दिलेलं होतं.
आपण अ, विषय घेतला तर आपण राजकारणामध्ये अ, खूप कमी रुळलात, पण समाजकारणाशी आपली नाळ खूप जोडलेली.
हो,
उपक्रम आपण जे केले त्या उपक्रमांविषयी थोडीफार माहिती द्या ना, कशा प्रकारचे उपक्रम?
आता उपक्रम तर एवढी आहेत का ती माझ्या पण लक्षात आता नाही.
हां.
एवढ्या म्हणजे जिथून शाखा प्रमुख झालो तिथून जी सुरुवात केली त्यात बुगीउगी डान्स कॉम्पिटिशन जो कधी आपल्याकडं नव्हता तो आपण पहिली सुरुवात तिथं डान्स कॉम्पिटिशन केली.
हां. हं.
लोकांना वह्या वाटप कर, दिघे साहेबांकडून वह्या आणणार, दिघे साहेबांकडून स्टंप बॅट आणणार.
हं.
तेव्हा काय आम्ही काय एवढे पैसे नव्हते, पण दिघे साहेब आम्हाला गेल्यानंतर आमच्या इथल्या मुलांसाठी स्टंप बॅट वाटप करणार, वह्या वाटप देणार, किंवा एखाद्या गरजूला रक्तदान म्हणजे कोणाला रक्ताची गरज आहे, इथं हॉस्पिटलला कधी काही ॲक्सिडेंट झाले तर माझ्याबरोबर जी काही मी नावं सांगितली ती माझ्या जोडीला यायची.
बरोबर, बरोबर. हं. हं. हं.
मग आम्ही, आणि तेव्हा परिस्थिती एवढी बिकट होती का इथून गाड्या करून आम्ही कुठे ॲक्सिडेंट झालेला असेल तर त्यांना गाडीत टाकून त्यांना पार इंजेक्शन सर्व गोष्टी इथल्या गरज असायची ते करायचो. आणि ह्याच्यात ठाणा सिव्हिलला न्यायचो, तिथं दिघे साहेब माणसं पाठवून ठेवायची.
ठाणा सिव्हिल. हो, हो.
अशा पद्धतीने भरपूर त्यावेळी कामं केली. त्याच्यानंतर तुम्ही बघत आहात, बाल मेळावे मी घेतोय, ज्येष्ठांसाठी कार्यक्रम करतोय, महिलांसाठी कार्यक्रम करत असतो. त्याच्यानंतर
त्याच्या आधीचा एक प्रवास मी तुम्हाला विचारेल की शिवसेनेमध्ये आपण असताना अचानकपणे राज ठाकरे यांनी शिवसेनेशी फारकत घेऊन स्वतःचा पक्ष निर्माण केला आणि त्यावेळेस म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांना साथ देणारे मला वाटतं तुम्ही पहिले व्यक्ती होता आणि तुम्ही पहिली सभा त्यांची इथे लावली होती, तर, तर त्याच्याविषयी थोडंफार सांगा.
हो दिघे साहेब वारल्यानंतर नंतर मग राजसाहेबांचा आणि जे शिवसेनेत हे झाला आणि साहेबांनी पक्ष सोडला, पक्ष सोडला, नाव पण नव्हता, काय नव्हता. त्यावेळी साहेबांची मला वाटला कुठेतरी की बाबा नाही, आपण राजसाहेबांच्या मागे राहावा, कारण तो माणूस शिवसैनिक म्हणून आणि म्हणजे बाळासाहेबांनंतर डॅशिंग नेतृत्व होतं.
डॅशिंग नेतृत्व एक
तर दिघे साहेब न राहिल्यामुळं मा मला कुठंतरी एक, कारण माझी जी काम करण्याची पद्धत होती तो नेतृत्व मला त्याच पद्धतीचा आवड मला राजसाहेबांबद्दल वाटली का हा माणूस आपल्याला योग्य नेतृत्व देऊ शकतो.
पद्धत, हो,
त्यामुळं मी पहिलीच सभा, पक्षाला झेंडा नाही, नाव नाही, काय नाही, राजसाहेब चालले होते नाशिकला, तर सर्व माझ्या जोडीला जी काय मंडळी होती, मी एक शाखेला आता बोललो शिवसेना तर सोडायची, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच मी म्हणजे तेव्हा पूर्ण ग्रामपंचायत आपली गेली होती निघून, मी शाखाप्रमुख व्हायच्या अगोदर.
काहीच नाही, हो, हा,
परंतु मी शाखाप्रमुख झाल्यानंतर सर्व परत एकत्र आणून परत लढा देऊन ती ग्रामपंचायत परत आपली शिवसेनेची झाली.
ताब्यात घेतली,
गौतम गोडे आपले सरपंच झाले आणि चंद्रकांत लिहे जे आता वारले, त्यांची मिसेस पण आमच्या अनिताताई वारल्या, त्या त्या उपसरपंच केले होते त्या. त्याच्यात पण दिघे साहेबाचा सिंहाचा वाटा आहे, कारण आठ आठ झाले होते आणि अनिताताई या अपक्ष निवडून आलेल्या होत्या.
हो,
तर त्यावेळी दिघे साहेबांनी मदत करून त्यांना उपसरपंचाने आपले गौतम गोडे सरपंच बसलेले होते.
सर सरपंच
तर साहेब गेल्यानंतर मग हा प्रकार झाल्यानंतर आज साहेबांच्या टायमाला मी जर मला त्या पक्षात राहायचं नाही तर त्या पक्षाशी गद्दारी करणं पण मला ते पटला नव्हता. तर मी एक मीटिंग लावली आणि सर्वांना बोलून घेतली आणि सांगितलं, बाबा मला राजसाहेबांबरोबर जायचं आहे, ज्याला कोणी माझ्याबरोबर यायचं असेल तो माझ्या जोडीला येईल, ज्याला राहायचं असेल, कोणाला आपलं ते बोलतात ना जबरदस्ती किंवा काय गोष्टी नाही केल्या, मला नाही राहायचं, मला वाटलं तर माझ्या जोडीला जेवढी मंडळी होती तेवढ्यांना घेऊन राजसाहेबांनी राजीनामा दिला.
जबरदस्त, हो,
तालुका प्रमुख मारुती देडे होते, त्यांना पत्र दिला, बाबा ही शाखा आज तुमच्या ताब्यात देतोय, मी तर सोडतोय, फक्त तिथं जे दिघे साहेबांनी दिलेला होता का तिथं काही फालतू काम करणार नाही, सिगरेट नाही पिणार, या सर्व गोष्टी होऊ नये एवढीच माझी अपेक्षा आहे. पण तेवढा सोडून ती चावी देऊन टाकली आणि मी माझ्या नवीन
प्रवासाला सुरुवात केली.
प्रवासाला सुरुवात केली. आणि त्यावेळी ती पहिली मीटिंग घेतली, तिथे हजारो लोक तिथं त्या मीटिंगला होते आणि मला जी राज साहेबांनी पाठ पण थोपटली होती.
हो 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 हो
आणि आता मध्ये पण बाळा नांदगावकर साहेब आहेत, त्यांनी नाशिकला पण तो विषय काढला, शहापूरला पण काढला होता. बोलतो संतोष शिंदे होता त्या टायमाला जबरदस्त मोठा हे केलेला होता.
हो, म्हणजे ती सभा अजूनही म्हणजे डोक्यामध्ये, आता मी मी सुद्धा ती सभा पाहिलेली होती, माझ्या सुद्धा डोक्यात अजूनही ती ताजी आहे.
हो, म्हणजे आपल्या तर लोकांमध्ये आहेच, पण तिथं राज साहेबांच्या जोडीला जी जी काय मंडळी आली होती ते पण अजून विसरलेले नाही.
हा. हो, त्याच्या हो, हो, आली होती. बरोबर. ती सभा अशी झाली होती की म्हणजे पूर्ण हे कल्पतरूच्या इथे पूर्ण भरलेलं होतं आणि लोक बिल्डिंग, हो, बिल्डिंग वरती लोक उभे होते.
कल्पतरूच्या इथं पंचायत समितीच्या पुढं तर इथून आशीर्वाद पर्यंत. हो,
तर राज साहेबांनी त्यावेळेस गमतीने म्हटलं होतं की बिल्डिंग वरती जास्त हे करू नका, पडाल वगैरे, स्वतःला सुरक्षित ठेवा.
हा, बरोबर.
म्हणजे एवढी प्रचंड गर्दी त्या सभेला गेली होती.
हो,
आणि तुमचं एक वलय मग त्यानंतर मनसेमध्ये निर्माण झालं. मनसे देखील आपण खूप प्रभावीपणे बांधकाम बांधली आणि आमदारकी देखील लढवली, त्याविषयी थोडंफार सांग.
आता तेव्हा तर शून्यातून निर्माण करायची होती, एक शाखा नाही, त्या पक्षच नव्हता इथं.
हो, काहीच नाही, काहीच नव्हतं. बरोबर.
तर मला बरेच मंडळी माझ्या जोडीचे जे माझ्या जोडीला आले नाही त्यातले बरेच जण होते, संतोष तू बंद गाडीमध्ये बसतोय, चालू गाडी सोडतोय.
हा. हा, हा. बरोबर.
तर मी बोललो बंद गाडी असेल तरी बंद गाडी चालवण्याची मला स्वतःला माझ्यावरती कॉन्फिडन्स आहे किंवा माझी धमक आहे की मी ती करू शकतो.
धमक आहे. हो, धमक.
आणि मला माझा आज पण विश्वास आहे तर जी कुठला पक्ष मी माझ्या नेतृत्वाने करेल ती शंभर टक्के मी टॉपला नेऊन ठेवेल.
हम्म. हम्म. त्याला टॉपला नेऊन ठेवेल. हो.
ठीक आहे, आता योगायोगाने काहीतरी कारणास्तव मला तो पद भेटत नाही, बऱ्याच अडी अडचणी येतात कुठल्या कुठल्या गोष्टीचा.
हा. हो, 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 हो.
भविष्यात पुढे ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी परत त्या गोष्टी दाखवू शकतो. परंतु त्या टायमाला मी शून्यातून संघटना, आंदोलनं, मदत कार्य, शाखा बांधणी करत असे करत करत मी दोनशे शाखा या शहापूर तालुक्यामध्ये केल्या होत्या.
शाखा बांधणी. हा. हो.
आणि त्यावेळी वीस
त्यावेळेस ग्रामपंचायती म्हणजे एकशे दहा ग्रामपंचायती असताना म्हणजे दोनशे शाखा, म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गावपाडा पण सोडले नव्हते.
दोनशे शाखा म्हणजे गावपाडा पण मी सोडला नव्हता.
बरोबर.
गाव त्या गावात शाखा आणि माझी माणसं.
हा.
आज पण मी कुठे गेलो तरी मला नाही वाटत की मी त्या गावात गेलोय तर मला ओळखणारा माणूस नसेल तिथं, कोण ना कोण तो येऊन मला भेटतोच.
आणि ओळखल. हो, हो. हो.
साहेब आपण मनसेमध्ये असं असं तुम्ही होते तेव्हा आम्ही शाखा होती हे ते, तरी आज त्या लोकांनी सोडलेत, पण ते कुठं ना कुठं माझ्या ते असतील कुठल्या, कारण मी पक्ष म्हणून कधीच काम नाही केलं, जात म्हणून कधीच काम नाही केलं.
कधीच काम नाही. बरोबर. हो.
माझ्याकडे जो माणूस येईल मग तो कुठल्या जातीचा असो, पातीचा असो, कुठल्या पक्षाचा असो, परंतु मला वाटते की मी याचा काम करू शकतो तर मी करतो, किंवा काम हो नाही पण त्याचा काम करायचा प्रयत्न आपण करावा का जेणेकरून त्याला पण वाटलं पाहिजे की बाबा नाही त्या माणसाने भले, आणि त्याला आल्यानंतर नीट
हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. हा. प्रयत्न करतो. बरोबर.
ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, आवभगत झाली पाहिजे, त्याचं एक.
ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. दुसऱ्या लोकांना काय नकोय आपल्याकडून, गेल्यानंतर त्यांनी आपल्याशी नीट बोलला प्रयत्न करावा, एवढा तरी पाहिजे.
हो, बरोबर बरोबर. हो हो हो. सगळीच कामं शंभर टक्के सॅटिस्फॅक्शन आपण कोणालाच देऊ शकत नाही, पण आपल्या परीने जेवढी करता येईल तेवढं करायचं.
जेवढी करता येईल तेवढी करायची.
हा.
आलेल्या माणसाला तो जेव्हा एवढा लांबून येतो तर त्याला काहीतरी विश्वास असतो आपल्यावर, हा काम करू शकतो.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे आपण
आणि ज्ञानेश्वर तळपाडेंच्या रूपाने तुम्ही ती अं, विधानसभा देखील लढवली होती.
विधानसभा लढवली.
हा.
त्यावेळी वीस ते बावीस हजार आपल्याला मतदान झाला होता.
हो हो.
त्यावेळी एवढी मतदान होणार, कारण तेव्हा काय त्या पक्षाची एवढी आपल्याकडं बांधणी मतदान नव्हता, परंतु बांधणी एवढी केली तर बावीस हजारांपर्यंत मतदान झाला होता तो त्यावेळी.
एवढं मतदान होणं म्हणजे मतदानच नव्हते तेव्हा जास्त. हो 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 हो. म्हणजे टफ फाईट देण्यासारखं सगळं होतं.
हा झाले.
म्हणजे की दोन अं, मातब्बर उमेदवार आपल्या इथे, म्हणजे आपल्या इथलं चित्र असंच आहे की दोन घराणे, दरोडा आणि बरोडा, ह्या दोन घराण्यांना, पण त्यांना टक्कर देण्यासाठी तुम्ही मनसेमधून एक नवखेच म्हणू की अ, ज्ञानेश्वर तळपाडेंनी, आणि त्यांनी तेवढी टक्कर त्या दिली.
हो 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 दिली ती
बावीस हजारच्या आसपास मतदान त्यांनी घेतलं होतं.
बावीस हजार. त्याच्यानंतर बाल्यामामा जेव्हा खासदार होते त्यावेळी पण वीस हजार का किती मतदान आपण घेतली होती खासदारकीच्या टायमाला.
हा हा हा
म्हणजे ती वीस बावीस हजार त्या टायमाला होतीच, तेवढा मतदान आणि खासदारकी लढवली होती आणि तेवढी मतदान आपला मनसेचा होताच.
हा. हो, ते त्यांनी पण मनसेमधून खासदारकी लढवली होती त्यावेळेस. हा, त्यावेळेस होत
म्हणजे पैसे तुम्ही द्या नका देऊ काय नाही, पण तो मतदार आपला एक तयार झाला होता. जसं आपण बोलतो ना शिवसेनेचा मतदार आहे, राष्ट्रवादीचा मतदार आहे, आणि तेव्हा काय आमच्याकडे काय पैसा नव्हता, काय नव्हता.
तयार झालेलं. हो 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 हो. हम्म.
असेच काहीतरी इकडं तिकडं कार्यक्रम करून कुठं ना कुठं काहीतरी करून तो व्यवस्थितरित्या लोकांचं आपण काम करत होतो.
शिवसैनिक आणि मनसैनिक यांच्या बाबतीत म्हटलं जातं की हे पैसे कधी बघत नाही, यांच्यामध्ये ती अं, काय म्हणतात केडर बेस किंवा हाडाचा कार्यकर्ता असतो.
बरोबर. हो,
म्हणजे एखाद वेळेस घरामध्ये खायला नसेल तरी चालेल, पण पक्षाने आवाज दिला तर धावून येणारा असा आहे शिवसैनिक, आणि तो तुम्ही कॅश केला त्या त्या काळामध्ये.
धावून येणार त्यावेळी.
हा, नवीन नवीन.
आणि ती पोरं नवीन नवीन उचलली होती.
हो हो.
आज बरीच तालुक्यामध्ये जी माझ्या जोडीला होती, मी ज्यांना पुढं केलेली होती, ती आज बरीच तालुक्यातल्या नेतृत्वामध्ये मला दिसतात.
हा हा हा. हो हो हो. म्हणजे विविध पक्षामध्ये चांगल्या पद्धतीचं नेतृत्व.
तर मला समाधान वाटतो. हा, भले दुसऱ्या पक्षात इकडे तिकडे गेलेत, परंतु त्यांचं नेतृत्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
हो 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 हो. पण सिद्ध केलेले, बरोबर.
त्यात मला समाधान वाटतो का आपला माणूस जो कोणी तयार झाला तो आज कुठल्या तरी पक्षात स्वतःची इमेज तयार करून आहे, असे असंख्य आहेत.
हो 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 हा. हम्म. संतोष भाऊ शिंदे आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी गप्पा मारत असताना त्यांच्या ओघाओघाने प्रत्येक मुद्दा एक उलगडत गेला आणि ही मुलाखत अशी प्रदीर्घ होती. तर ती मुलाखत प्रदीर्घ मुलाखत आपण दोन भागामध्ये प्रसारित करणार आहोत. तर जी आपला पहिल्या भागामध्ये आपलं पाहता आहे तो पहिला भाग पाहिल्यानंतर दुसऱ्या भागाची उत्सुकता आपल्यामध्ये असणारच आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी पहिल्या भागामध्ये थांबूया आणि सर्वांना विनंती करूया की जनता दरबार सबस्क्राईब करा, पाहत राहा. आणि संतोष भाऊ शिंदे अशीच आपल्या दुसऱ्या भागात देखील आपल्यासोबत राहणार आहेत. संतोष भाऊ, आम्हाला दुसऱ्या भागासाठी देखील आपला वेळ हवा आहे, तसा वेळ आपल्याला द्या आणि या ठिकाणी आपण थांबूया.
हो, नक्की. नमस्कार.